नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? चला आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे की माझी लाडकी बहीण योजनेसाठी जी सुरुवात झाली होती मित्रांनो अठ्ठावीस जून दोन हजार चोवीससाठी मित्रांनो जी जी आर आला होता माझी लाडकी बहीण योजने, भरपूर लोकांनी ह्याला प्रतिसाद दिलेला आहे. भरपूर लोक, महिला लोक फॉर्म भरत आहे. मित्रांनो, तुम्ही भरपूर लोकांनी जर ऑफलाईन पद्धतीने जर फॉर्म भरला असेल तर त्यांचं फॉर्म ऑनलाईन झालं किंवा नाही झालं हे सुद्धा त्यांना माहीत नाही. आता मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही ऑनलाईन पद्धतीने कसे फॉर्म भरायचे तेही घर बसल्या आपल्या मोबाईलद्वारे तुम्ही घर बसल्या आपलं फॉर्म भरू शकता, तेही तुम्हाला कुठं जायची गरज नाही, तेही फ्रीमध्ये. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डॉक्युमेंट्स काय काय लागणार आहे आणि फॉर्म ऑनलाईन पद्धतीने कसं भरायचं आणि तुमचे फॉर्मची स्टेप कोणत्या पोझिशनवर तुमचा आत्ता तुम्ही फॉर्म भरलेला अर्ज केलेला तो कोणत्या स्टेपवर हे समजून माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. चॅनलवर पण मित्रांनो तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला हररोज प्राप्त होत राहतील. आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो की आम्ही डॉक्युमेंट्स काय काय लागणार आहे आणि त्याची पूर्ण बाकीची जी माहिती आहे आम्ही जे फॉर्म अप्लाय करणार आहे त्याच टायमिंगमध्ये आम्ही तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे. तर व्हिडिओला स्किप करू नका, पळवायचा प्रयत्न करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुमच्याच पूर्ण लक्षात येतील. चला या मग मित्रांनो सुरुवातपर्यंत तुम्हाला ॲप इन्स्टॉल करायचं ती तिथून सुरुवात करूया. चला या. तर मित्रांनो आता आपण आलेले आहे आपल्या नारी शक्ती दूत ॲपवर. मित्रांनो बघा सर्वात प्रथम इथं जेव्हा आपण येणार आहे, इथं आल्यानंतर मित्रांनो आपल्याला आपलं काय असं लॉग इन करण्यासाठी दिसेल. तर त्याच्यामुळं सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला अजून मी एक प्ले स्टोअरवर जाऊन इथं डायरेक्ट तुम्हाला पहिले ॲप कसं इन्स्टॉल करायचं ते सर्वात प्रथम तुम्हाला सांगतो. मित्रांनो बघा आपल्या जी बी गुगल आपलं जे डेस्कटॉप आहे त्याच्यावर आपल्याला प्ले स्टोअरवर जावं लागेल. सर्वात प्रथम प्ले स्टोअरवर जाऊन मित्रांनो आपल्याला नारी शक्ती दूत ॲप इथं सर्च करावं लागेल. ओके बघा एक नंबरला नारी शक्ती ॲप आलं की मित्रांनो इथं तुम्हाला नारी शक्ती इन्स्टॉल दिसायला लागलं असेल. तर मित्रांनो आपलं जर आपलं जर आपलं आता आपलं जी ॲप आहे ती इन्स्टॉल जर नसेल तर त्याला इथं आपल्याला इन्स्टॉल करून घ्यावं लागेल आणि जर अपडेट नसेल तर अपडेट ॲपवर करून करून घ्यावं लागेल. इथं केल्यानंतर मित्रांनो आपल्याला बघा आता काही आपल्याला काही अशा प्रकारे आपल्याला काही ओपन होऊन दिसणार आहे. तर इथं इथं काय करायचं आपल्याला आपला जी बी मोबाईल नंबर आहे ती मोबाईल नंबर आपल्याला इथं टाकायचा आहे आणि लॉग इन बटनावर टर्म्स अँड कंडिशनवर क्लिक करून लॉग इन बटनावर क्लिक करून आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. आपण जसंच लॉग इन करून घेतात मित्रांनो तर आपली माहिती अपूर्ण आहे म्हणून एक मेसेज येतो. ती माहिती म्हणजे पहिलं आपलं जे आहे ते रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. रजिस्ट्रेशनमध्ये मित्रांनो तुमचं नाव, मोबाईल नंबर ही सर्व माहिती विचारेन मित्रांनो. आणि तिथं विचारेन मित्रांनो की तुम्ही कोणती सामान्य महिला आहे किंवा स अंगणवाडी सेविका आहे किंवा सेतू केंद्रवाले आहे कोण आहे ही तुम्हाला समजा माहिती विचारेन. तर मित्र तुम्ही जी सामान्य जर महिला असेल तर सामान्य करा किंवा जर तुमचं ऑनलाईनचं मल्टी सर्व्हिसेसचं दुकान असेल तर तिथं मग ऑनलाईन मल्टी सर्व्हिसेस दुकान करा. मी ऑलरेडी इथे एक रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्याच्यामुळं मी तुम्हाला डायरेक्टली स्पष्ट समजून सांगायला लागलो, मला आता रजिस्ट्रेशन करायची गरज नाही. ओके, आता मी डायरेक्ट तुम्हाला लॉग इन करून दाखवतो. ओके, रजिस्ट्रेशनची तुम्हाला प्रक्रिया सम समजण्यात आली मित्रांनो. तर आता इथं मित्रांनो तुमचा जो कोणता मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर तुम्हाला इथं टाकावा लागेल. ओके, चला मित्रांनो तुम्हाला लॉग इन करून दाखवतो डायरेक्टली.
बघा मित्रांनो कसा चार फोर डिजिटचा एक ओ टी पी तुम्हाला येणार आहे. आपण जसं सेंड ओ टी पी केल्यानंतर मित्रांनो फोर डिजिटचा ओ टी पी येणार आहे. ते ओ टी पी टाकून आपल्याला व्हेरीफाय बटनावर क्लिक करायचं. आता तुम्हाला मग व्हेरीफाय करून दाखवतो मित्रांनो. बघा आता मित्रांनो आम्ही व्हेरीफाय बटनावर क्लिक करून आमचं जी बी ॲप आहे ते लॉग इन करून घेतलेलं आहे. आता आपण जर इथं मित्रांनो साईडला जर इथं रे राईट साईडला जर इथं क्लिक केलं मित्रांनो तर आपल्याला पूर्ण माहिती आपली इथली दाखवणार आहे. बघा अशा प्रकारे आपली पूर्ण माहिती इथं दाखवणार आहे. आपलं नाव, email I D, mobile number हे समजा माहिती आपल्याला इथं दाखवणार आहे. आणि मित्रांनो नारी शक्ती प्रकार जी दाखवला आहे मित्रांनो तो ते नारी शक्ती प्रकार म्हणजेच मित्रांनो आपण माझं सेतूचं दुकान आहे, याच्यामुळं मी तुम्हाला डायरेक्ट नारी श सेतू केलेलं आहे केलेलं आहे. जर तुम्ही स्व सामान्य महिला जर असेल मित्रांनो तुम्ही सामान्य महिला करा किंवा जो कोणता तुमचा ऑप्शन असेल तो करा. ओके, आता ही केल्यानंतर मित्रांनो आपल्याला नारी शक्ती दूत इथं यायचं आहे मित्रांनो. इथं आल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथं भरपूर प्रकारचे ऑप्शन दिसेल. mukhya_mantri mazi ladki bahin yojana, महिलांचा योजना, केलेले अर्ज. ओके, आता आपण जेव्हा इथं केलेल्या अर्जावर जर क्लिक करतात तर आपल्याला आपण आत्तापासून जेवढे अर्ज केलेले तेवढे आपल्याला अर्ज दाखवतात मित्रांनो. ओके, आता इथेवर क्लिक जर करायचं असेल क्लिक करून बघू शकता तुम्ही. आता महिलांची योजना म्हणजे ह्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ह्या महिलांसाठी कोणते कोणते योजना आहे इथं पूर्ण तुम्हाला पी डी एफद्वारे तुम्हाला दाखवण्यात येतात. ओके, आता नारी शक्ती दूतवर इथं वापस या होमपेजवर, थोडक्यात होमपेजच म्हणायला. आणि मित्रांनो मुक माझी लाडकी बहीण योजनेसाठी इथं अर्ज करण्यासाठी इथं एक नंबरला क्लिक करा. इकडे बघा डबल दाखवतो मित्रांनो तुम्हाला मी, बॅक घ्या, mukhya_mantri mazi ladki bahin yojana. Okay, आता अशा प्रकारे काही तुम्हाला एक फॉर्म ओपन होऊन जाईल मित्रांनो. तर सर्वप्रथम मित्रांनो तुम्हाला काय करायचं, सध्या ॲपला खूप लोडिंग चालत आहे. ओके, लोडिंग चालत आहे म्हणजे तुम्हाला काय होणार, आता तुम्ही समजा माहिती भरणार आणि लास्टला तुमचं फॉर्म सबमिट होणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला जिल्हा निवडून घ्यायचा आहे मित्रांनो. डायरेक्ट कोणता तुमचा जिल्हा आहे तर डायरेक्ट खाली स्क्रोल करायचं. खाली स्क्रोल केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला डायरेक्ट अशा प्रकारे जर तुम्हाला माहिती जतन करा आणि रद्द करा ही जर दोन ऑप्शन जर तुम्हाला डायरेक्ट दिसून येत असतील, इथं काही कोणत्या प्रकारचं लोडिंग होत नसेल तर तुम्हाला डायरेक्ट तुम्ही फॉर्म भरू शकता. जर लोडिंग होत असेल मित्रांनो इथं तुम्हाला काय करायचं, डायरेक्ट तुमचं ॲप कट करायचं आहे आणि पुन्हा डबल चालू करायचं आहे. आत्ता मित्रांनो रात्रीचे अकरा साडे अकरा वाजलेले मित्रांनो, त्याच्यामुळं ॲप फ्रेश चालत आहे. दिवसा थोडा प्रॉब्लेम यायला लागलं, काही जणांचं चालायला लागलं, काही जणांचं नाही चालायला लागलं. ओके, आता मा मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीवर केल्यावर नंतर मित्रांनो मी डायरेक्ट काय करणार तर जिल्हा निवडणार. सर्वात प्रथम जिल्हा निवडताना खाली डायरेक्ट स्क्रोल करून बघणार. ही अशा प्रकारे जर मित्रांनो जर लोडिंग दाखवत असेल तुम्हाला, इथं दिसतंय की तुम्हाला अशा प्रकारे लोडिंग इथं हो का गोल फिरते मित्रांनो, तर लोडिंग होत असेल तर मित्रांनो तुम्हाला डायरेक्ट ॲप कट करून तुम्हाला डबल चालू करायचं आहे. ओके, तर आता ही झालं तुम्हाला ही प्रॉब्लेमचं सोल्युशन तुम्हाला दिलं मित्रांनो. ओके, आता माझी लाडकी बहीण योजनेवर डबल या, इथं जिल्हा निवडा. जिल्हा निवडल्यानंतर मित्रांनो आता लोडिंग होत आहे, थोडं वेट करायचं आहे. वेट केल्यानंतर होत असलं तर ठीक आहे, नाही तर मग डबल ॲप कट तुम्हाला असं डायरेक्ट तुम्हाला ॲप कट करून टाकायचं आहे आणि पुन्हा डबल चालू करायचं आहे. ओके, आता कुठं आमचा ॲप इथं आहे मित्रांनो, ही ॲप चालू केलं मित्रांनो आम्ही. ओके, आता इथं मित्रांनो आपल्याला डायरेक्ट आपलं काय करायचं आहे, ही लॉग इन झालेलं आहे, इथं ऑलरेडी लॉग इन आहे मित्रांनो, त्याच्यामुळे डायरेक्ट ओपन झालं. ओके, आता इथं डायरेक्ट जिल्हा निवडायचं आहे. जिल्हा निवडलं की डायरेक्ट खाली आपलं अशा प्रकारे अजून लोडिंगच दाखवायला लागलं. ही ॲपचं मोठा प्रॉब्लेम आहे, ही ॲपचा प्रॉब्लेम चालू होऊन जाते मित्रांनो.
तर बघा मित्रांनो, लोडिंग झाल्यानंतर आता तुम्हाला मी तर पूर्ण माहिती कशी भरायची ती तुम्हाला समजून सांगणार आहे. तर व्हिडिओला स्किप करू नका, फक्त एकच विनंती आहे तुम्हाला, तुम्हाला समजणार नाही त्याच्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा. ओके, आता महिलेचे संपूर्ण नाव मित्रांनो आधार कार्डप्रमाणे आधारवर ॲज it is नाव तुम्हाला इथं तुम्हाला फिलअप करावं लागेल या कॉलममध्ये. ओके, आणि मित्रांनो तुम्हाला इथं झूम करून बघा, इथं लास्टला जी डॉट दिसतोय मित्रांनो, ही डॉट म्हणजे मित्रांनो तुम्हाला ही कॉलम भरायचंच आहे मित्रांनो, तुम्ही न भरता तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. ओके, तर ही कॉलम तुम्हाला कंपल्सरी भरावं लागेल जिथं डॉट दिसायला लागलं तिथं. ओके, आता इथं महिलेचे संपूर्ण नाव आधारप्रमाणे टाकायचं आहे. आता पतीचे किंवा वडिलांचे नाव इथं तुम्हाला टाकायचं आहे. दोन ऑप्शन येतात, जर महिला जर विधवा असेल किंवा महिलेचं आधार कार्ड जर वडिलाकडचं असेल तर वडील ऑप्शन घ्या, अन्यथा मग पतीकडचं असेल तर पतीचं कडचं घ्या. ओके, इथं पतीचे नाव टाका. पुन्हा अजून इथं मित्रांनो खालच्या साईडला मित्रांनो महिलेचे लग्नापूर्वीचे नाव दिलेले आहे, तर मित्रांनो तुम्ही इथं महिलेचे लग्नापूर्वीचे नावसुद्धा टाकू शकता. ओके, इथं रेड डॉट नाही, तुम्ही भरला तर भरू शकतात, नाही तर काही गरज नाही, पण तरीही फॉर्म पूर्ण पूर्ण भरा, म्हणजे तुम्हाला अडचण येणार नाही, तुमचं फॉर्म रिजेक्ट वगैरे होणार नाही. ओके, आता जन्मदिनांक मित्रांनो तुमच्या आधारप्रमाणे जी जन्मतारीख जन्मदिनांक टी सी प्रमाणे तीच जन्मतारीख तुम्ही इथं टाकून घ्यायची आहे. ओके, आता खाली स्क्रोल केल्यानंतर मित्रांनो अर्जदाराचा प अर्जदाराचा पत्ता आधार कार्डप्रमाणे आणि इतर माहिती. आता तुमच्या आधारमध्ये जी पत्ता आहे मित्रांनो तो तो संपूर्ण पत्ता पहिल्यांदा एक लाईनमध्ये टाकून घ्यायचा आहे. जसं की आता काय तुमच्या शाळेचा ॲड्रेस असेल ते शाळेजवळचा ॲड्रेस असेल, मंदिरजवळ ॲड्रेस असेल तर ते टाकून घ्यायचं आहे. पुन्हा तुम्हाला इथं जिल्हा निवडायचा आहे, पुन्हा तालुका निवडायचा आहे मित्रांनो, तुमचं जो कोणता तालुका आहे तर तुमचं इथं गाव निवडायचं आहे. पुन्हा पुन्हा तुमचं ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका जो कोणती असेल ती ग्रामपंचायत नगरपंचायत ती निवडावं लागेल तुम्हाला. इथं पिनकोडचं ऑप्शन आहे, पिनकोड एक निवडायला लागेल मित्रांनो. आता तुमच्या आधारमध्ये जी नंबर लिंक आहे, नंबर लिंक मोबाईल क्रमांक, इथं मोबाईल नंबरच तुम्हाला तेच नंबर टाकावा लागेल तुम्हाला. ओके, ही मी महत्त्वाची माहिती सांगायला लागलो, ती लक्षपूर्वक ऐकून घ्या. आता मित्रांनो आधार क्रमांक, आता आधार तुमचा बारा डिजिटचा आधार नंबर तुम्हाला टाकावा लागेल. आता खाली स्क्रोल केलं की शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेत लाभ घेत आहेत का? जर तुम्ही जर पंधराशे रुपयापेक्षा कमी किंवा जास्त जर लाभाचा लाभ घेत असाल शासनाच्या स्कीमचा, तर तुम्हाला होय किंवा नाही तर तुम्हाला ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. नसेल तर नाही करा, असेल तर होय करा. ओके, आता खाली स्क्रोल केलं विभाग निहाय योजना, ही तुम्हाला काही करायची गरज नाही, डायरेक्ट इथं इथं येतं विवाहित स्थिती. बघा विवाहित स्थिती अविवाहित आहे का विवाहित आहे, विधवा आहे का परित्यक्त आहे, निराधार आहे, घटस्फोटित आहे. तुम्हाला जो कोणता ऑप्शन तुम्हाला पाश तुमच्यापाशी आहे ते ऑप्शन तुम्हाला इथं निवडायचं आहे, विवाहितचं जो कोणता असेल तर. महिलेचे जन्म परराज्यात झाले आहे का, होय किंवा नाही. जर परराज्यात जर जन्म झाला असेल तर तुमचं इकडचं डॉक्युमेंट्स वगैरे समजा रेडी लागणार आहे तुम्हाला, नाही तर मग परराज्यात झालं नसेल तर नाही करून टाका समजा सर्वात प्रथम. ओके, अर्जदाराचे खाते असलेल्या बँकेचा तपशील. आता तुमच्या आधारमध्ये जो बँक लिंक आहे तोच तुम्हाला इथं बँक लिंक म्हणजे बँकेचा डाटा तुम्हाला द्यायचा आहे. तुमच्यापाशी जर तीन खाते आणि तुम्ही एक आधारला लिंक आहे आणि दुसरंच तुम्ही इथं बँक पासबुक द्यायला लागलं तर हे जमणार नाही. हे लक्षपूर्वक आहे का मी काय सांगतो तर. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला ज्या बँकेत जी आधार तुमच्या आधारला लिंक आहे तोच तुम्हाला बँक इथं जोडायची आहे. ओके, तसंच तर मित्रांनो तुमच्या आधारनुसार तुमच्या बँकेत डी बी टी मार्फत तुमच्या खात्यामध्ये पैसे ट्रान्स डायरेक्ट ट्रान्सफर करण्यात येणार आहे. नसेल तर मित्रांनो तुम्हाला इथं क्लिअर तर टाकावंच लागणार आहे. ओके, आता बँकेचे नाव इथं टाका, पूर्ण नाव टाकायचे बँकेचे मित्रांनो, हां बँकेचे पूर्ण नाव टाका. जसं की एस बी आय टाकून देताना तुम्ही तर स्टेट बँक ऑफ इंडिया टाकून द्या, बँक ऑफ महाराष्ट्र टाकून द्या, बी एम जी असं काही करतात तर बँक ऑफ महाराष्ट्र पूर्ण क्लिअर टाकून द्या. ओके, आता खातेधारकाचे नाव ॲज it is bank पासबुकमध्ये जसे तसंच, पुन्हा बँक खाते क्रमांक न चुकता दोन वेळेस बघा, तीन वेळेस बघा, पण bank passbook account number clear बघा. ओके, आता I F C code, I F C code जर मित्रांनो तुम्हाला जर माहीत नसेल तर गुगल गुगलमध्ये तुम्ही जर I F C code बँकेचं नाव आणि I F C code आणि के जो कोणतं तुमचं गावाचं नाव आहे तो टाकल्यावर तुमच्या बँकेचा I F C code येऊन जातो मित्रांनो. तसं तर बँक पासबुकवर असतंच, तरी बी नसेल नसेल तर मग तुम्हाला सर्चसुद्धा करता येतो. ओके, आधार अस आधार बघा, आपल्या आधार क्रमांक बँक खात्याला जोडले आहे का, होय किंवा नाही तर करावं लागेल तुम्हाला, असेल तर होय करा, नाही तर नाही करा. पण मित्रांनो जी आरनुसार तर तुमच्या आधारमध्ये बँक लिंक असणे खूप गरजेचं आहे, त्याच्याशिवाय तुमचं फॉर्म सक्सेस होणार नाही. ओके, ही सर्व माहिती तुमच्या लक्षात आली. आता अजून एक सांगतो मित्रांनो, तुम्हाला जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करा, कमेंटमध्ये तुमचं मी रिप्लाय देण्याचा प्रयत्न करील. इथून मागच्या व्हिडिओमध्ये मी रिप्लाय देण्याचा प्रयत्न करतात, आता बी करून टाकतो. ओके, तुम्हाला जर काही अडचण येत असेल तर. आता मित्रांनो तुमचं आधार कार्ड इथे अपलोड करायचं आहे. आधार कार्ड कसं अपलोड करायचं मित्रांनो, इथे बघा, आधारवर जर क्लिक केलं तर इथं दोन ऑप्शन यायला लागले, गॅलरी आणि कॅमेरा. पहिले ही ऑप्शन येत नव्हते, डायरेक्ट गॅलरीचं ऑप्शन येत होतं. ओके, आता नवीन ॲपनुसार बघा, आता मॅक्झिमम इमेज साईज पाच M B, maximum size image पाच एम बी, पहिले एक एम बी होता, आता पाच एम बी केलेले त्यांनी ॲप अपडेट केल्यानंतर. कॅमेऱ्यामधून जाऊन तुम्ही मित्रांनो लाईव्ह डॉक्युमेंटचे फोटो काढा कलरमध्ये ओरिजिनल. ओके, आता मित्रांनो बाकीचे समजे डॉक्युमेंट तुम्ही अधिवास प्रमाणपत्र, आता हां आता तुम्हाला अजून एक सांगतो मित्रांनो, जर तुमच्यापाशी जर अधिवास प्रमाणपत्र नसेल तर तुम्ही तुमचे चार डॉक्युमेंट वापरू शकता, तेही पंधरा वर्षापूर्वीचे. कोणते कोणते? मतदान card, ration card, T C आणि जन्मदाखला, ही चार डॉक्युमेंट जो की तुमचे पंधरा वर्षापूर्वीचे असेल तर तुम्ही इथं तुम्ही अधिवास प्रमाणपत्राच्या जागेवर तुम्ही वापरू शकता. आता अधिवास प्रमाणपत्र म्हणजे काय? डोमोसाईल प्रमाणपत्र. ओके, आलं लक्षात. आता उत्पन्न प्रमाणपत्र, आता नवीन जी आरनुसार मित्रांनो उत्पन्न प्रमाणपत्राच्या जागेवर मित्रांनो तुम्ही पिवळा किंवा केशरी राशन कार्डसुद्धा वापरू शकता. जसं की आता उत्पन्न प्रमाणपत्र नसेल तुमच्यापाशी तर पिवळा किंवा केशरी राशन कार्ड. ओके, आता अर्जदाराचा हमीपत्र, हमीपत्र तर मित्रांनो तुम्हाला ऑलरेडी मी आमच्या एक व्हिडिओमध्ये, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये स्पेशल व्हिडिओ त्याच्यासाठीच बनवलेला आहे. तो व्हिडिओमध्ये तुम्ही हमीपत्रसुद्धा डाउनलोड करता येईल आणि कसं त्याच्यामध्ये शर्ती वाटी आहे ती तुम्हाला समज समजून सांगितलं आहे. तो व्हिडिओमध्ये तुम्ही हमीपत्र डाउनलोड करून इथं अपलोड करू शकता. आता बँक पासबुक, बँक पासबुक तुमच्या आधारमध्ये जी लिंक बँक आहे तेच बँकेचं पासबुक इथं अपलोड करा, तेही क्लिअर आणि ओरिजिनलमध्ये. ओके, आता महिलेचे जन्म परराज्यातील असल्यास पतीचे कागदपत्रे. ओके, आता तो महिलेचे जर परराज्यात जर जन्म झालेला असेल किंवा महिला जर परराज्यातली असेल तर त्याचं पूर्ण डॉक्युमेंट पतीकडच्या नावाने पाहिजे, तेव्हाच तू ही फॉर्म अप्लाय करू शकते. ओके, अर्जदाराचा फोटो, नो इमेज कॅप्चर, म्हणजे तुम्हाला इथं लाईव्ह फोटो कॅप्चर करायचे, इमेज कॅप फोटो काढायचं नाही, फोटोवर फोटो. तुम्हाला ओरिजिनल तुमचा फोटो जे आहे समोर व्यक्ती असणं गरजेचं आहे, त्याचा फोटो लाईव्ह काढा आणि अपलोड करा. ओके, आता खाली मित्रांनो ॲक्सेप्ट हमीपत्र डिक्लेअर डिस्क्लेमर, इथं तुम्हाला ॲक्सेप्ट करायचं टर्म अँड कंडिशन, इथं ओके करायचं आहे. ओके, बघा इथं पूर्ण माहिती आल्यानंतर मित्रांनो आता खाली मित्रांनो डायरेक्टली तुम्हाला काय करायचं आहे, पूर्ण वाचून इथं मित्रांनो तुम्हाला सेव्ह करून टाकायचं आहे. ओके, मला मान्य आहे म्हणून इथं ऑप्शन येतं, तो ऑप्शन मान्य करायचा आहे आणि पुढं डायरेक्ट सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला लास्टला एक पूर्ण तुमचा आराखडा येतो, म्हणजे तुम्ही जेवढी माहिती भरली तेवढी माहिती तुमची तिथं दिसून येते. त्याच्यामध्ये जर काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही वापस ॲपमध्ये वापस घेऊन बॅक घेऊन तुम्ही डबल माहिती भरू शकतात. जर ओके असेल तर फॉर्म सबमिट करा आणि तुमचे केलेले अर्ज तुम्हाला इथं दिसून जातील. ओके, आता इथं जतन, इथं माहिती जतन करा, तिथं केल्यानंतर मित्रांनो तुमचे केलेले अर्ज पूर्ण दिसून जातील. बघा इथं योजना यापूर्वी केलेले अर्ज ही समधी माहिती तुम्हाला इथं दिसून जातील मित्रांनो तुमची. ओके, इथं दिसल्यानंतर तुम्ही तुमची माहिती बघू शकतात आणि तुमचा प्रिंटआउट काढून तुम्ही सांभाळून ठेवू शकतात मित्रांनो. जर तुमचा फॉर्म जेव्हा सक्सेस होणार आहे तेव्हा त्यावेळेस तुम्हाला पैसे देणार आहे. आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो मित्रांनो की लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या, कारण पुन्हा जर मित्रांनो फॉर्मची साहेब पुन्हा जर ॲप चाललं नाही तर पुन्हा तर मग जवळजवळ तारीख येणार आहे आणि तुम्ही तो पुन्हा फॉर्म भरू शकत नाही. त्याच्यामुळे आत्ताच लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या आणि आपली माझी लाडकी बहीण योजनेमध्ये सहभाग व्हा. ओके मित्रांनो, आजच्यासाठी इतकंच. काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट करा, कमेंटमध्ये आम्ही रिप्लाय देण्याचा प्रयत्न करतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो आता आपण आलेले आहे.